नमस्कार सगळ्यांना. मी कोण? तर मी तो जो आपला विचार सगळ्यांसमोर मांडतो. मी तो जे माझ्या विचारांनी तुमचं मनोरंजन करतो. मी Punekar Prem तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलला. आज आहे 8 जानेवारी 2026 आणि सगळ्यांना माझ्याकडून वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. मला नक्कीच अपेक्षा आहे की सगळ्यांनीच आपल्या ह्या वर्षाचे प्लॅन्स आणि रेझोल्युशन्स करून 8 दिवसात तरी काही ना काहीतरी केलंच असेल. जसं मी ह्या 8 दिवसात भरपूर काय केलंय. जसं की पहिल्याच तारखेला मी मराठी चित्रपट बघितला, ज्योती विद्यालय, ज्यातून मला एवढं कळालं की मला जरी मराठी चांगली नसती येत असेल तरी मी प्रयत्न करणार की मला मराठी शिकावं लागेल आणि बोलावेच लागेल. मी सतत आताही बोलतोय, पण मला अजून अपेक्षा आता माझ्याकडून स्वतःपासून वाढली की मराठी चांगली बोलली पाहिजे, या मराठी बोलणे ही जास्त गरजेची आहे. त्या चित्रपट एवढा चांगल्यापैकी दर्शवलंय की का मराठी शाळा असली पाहिजे आणि का Marathi Bhasha जी आपली आई बोली या आईची भाषा जी आपण बोलतो, मदर टंग जी भाषा आपण बोलतो, ती का वाचवली पाहिजे, हे त्या चित्रपटमध्ये खूप चांगल्यापैकी दर्शवलंय. तर माझी सगळ्यांकडून अपेक्षा आहे की जे जे लोक मला बघतात आहे आणि मी मराठीत Vlog करतोय तर त्यांचा आपली Marathi भाषा खूपच अबोली आणि छान आहे. दुसऱ्या दिवशी मी बॅडमिंटन खेळलं, तिसऱ्या दिवशी मी क्रिकेट खेळलं. तर माझं खूप जास्त फोकस आहे की मी आपल्या फिजिकल फिटनेसवरती जास्त फोकस करेन ह्या वर्षी. आणि एकच स्लोगन मी ठरवलं ह्या वर्षी, ते आहे की कमी आराम आणि फक्त काम. माझ्यासाठी एक मोटिवेशनल टॅगलाईन सेट केली माझ्यासाठी. तर माझी पण सेम अपेक्षा तुमच्याकडून आहे की तुमचा हा वर्ष खूप जास्त चांगला अनुभवानी भरलेला असेल. आणि ज्यांना वाटतं की माझी मराठी खराब आहे, तर मी त्यांच्याकडून पण सेम अपेक्षा करतो की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगा की कुठले कुठले शब्द माझे चुकलेत. ज्या प्रकारे मी अंघोळ बिंगोळला बदलून आंघोळ केली या आपणला बदलून अपून केलंय, तसं छोटे छोटे जे गोष्टी असतील ते तुम्ही नक्कीच मला सांगा. आणि जे जे व्हिडिओ बघत असेल त्यांना नक्कीच कळायला असेल की मी कोणाबद्दल बोलतोय. पण तुमच्याच मुळे मी चांगली मराठी शिकतोय, त्यासाठी मलाच तुमचा खूप जास्त आभार व्यक्त करतो मी. आणि बरंच सगळं चांगलं चाललंय.
तुम्हाला सगळ्यांना ह्या वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा आणि लवकरच राहीन की चांगले चांगले ब्लॉग्स तुमच्या समोर आणत राहू. जरी मी आता ह्या जागेवरती मी घरातला एक Vlog तुमच्या समोर प्रस्तुत करतोय, कारण की मी प्रयत्न केला होता की मी दिवसा बाहेर जाऊन कुठेतरी Vlog करेन, पण ते काय जमलं नाही. पण शेवटी काय आहे की मला प्रस्तुत करायचंय म्हणजे मला प्रस्तुत करायचंय, तर मी ते केलं. तर माझं तुमच्याकडून सेम अपेक्षा आहे की तुम्हाला जर का हा Vlog आवडला असेल तर नक्कीच शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब कराच. त्याबरोबरच मी सिरीज चालू केले ज्याला म्हणतात विचार मामलेदार. ते तुम्हाला कदाचित शॉर्ट्स मध्ये दिसू शकतात, ते नक्की जाऊन बघा. त्याच्यामुळे तुम्हाला खूप एक वेगळ्या विचारांचा Punekar Prem दिसेल की हे असतं या हे असं आहे तर का आहे हे तुम्हाला कळेल. आणि वेगळ्या वेगळ्या विचारांना मी प्रस्तुत केले, तर तुम्ही तेही बघू शकता. तुम्हाला पण वाटेल की यार खरंच हा विचार पण असू शकतो का असा. तर असं काहीतरी गंमतशील मी काहीतरी बनवतोय. मला वाटतंय की तुमचा सपोर्ट नक्कीच मला भेटेल. त्याचबरोबर धन्यवाद सगळ्यांचा. जय हिंद, जय Maharashtra.